तुम्ही विचारता भाऊ काय सगळ सातत्याने दोघी नेत्यांमध्ये टीका टिपणी होताना दिसते आहे तुम्ही गिरीश महाजनांच्या संपत्तीवरती प्रश्न उपस्थित केलेला होता की कशा पद्धतीमध्ये एवढी संपत्ती गोळा झाली त्यांनी आपल्यावरती आरोप केलेत की के एकी -के गाडी आपण रॉकेल टाकून गाडी चालवत होता आणि एवढी संपत्ती गोड झाली आपल्याकडे गिरीश महाजन जे काही प्रश्न विचारतात त्याची माहिती त्यांना नसते एक तर मुळामध्ये रॉकेट टाकून चालवण्याची वेळ माझ्यावर आलीच नाही कारण माझे काही वडील शिक्षक नव्हते किंवा पेन्शनवर मी जगत नव्हतो मी मुळामध्ये एकोणीसशे चौसष्टला आमचे पाचवीचे पाचशे भाऊ संभाजीनगरला शिकायला होतो सत्तर साली मी मुंबईला ग्रॅज्युएशनसाठी शिकायला गेलो त्याच्यानंतर मी नागपूर विद्यापीठामध्ये डिग्री घेतली डिग्री घेण्यासाठी गेलो मग त्या चौसष्ट साली आमची क्षमता एवढी होती पाच मुलांना शिकवण्याची माझ्या वडिलांची तर मला रॉकेल टाकायची काय गरज होते त्यावेळेस ह्याच्या वडिलांना साठसत्तर रुपये महिना महिन्याचा पगार असेल चौसष्ट साली म्हणजे जवळजवळ छत्तीस आणि पंचवीस एकावन्न वी बावन्न वर्षापूर्वीची गोष्ट आहे एकसष्ट वर्षापूर्वीची तेव्हा आम्ही शिकायला होतो याच्यावरूनच आमची परिस्थिती तर तुमच्या लक्षात येते की रॉकेलमध्ये टकायची गडे नव्हती मी एच डी गाडी जोशी कंपनी म्हणून जळगावला होती त्यांच्याकडनं त्या काळात ज्यावेळेस सोनं एकशे ऐंशी रुपयाचं बारा ग्रॅम मिळत होतं त्या काळात साठ हजार सात हजार आठशेला नववी कोरी एच डी मिळाली होती त्यावेळेस ती सर्वात महागडी गाडी म्हणून ओळखली जात ज्या माणसाजवळ एवढी महागडी गाडी घेऊन यायची त्याचं पेट्रोल टाकण्याची क्षमता नसेल असं मला वाटतं काहीतरी टिंगलटवाडी करण्याच्या दृष्टीनं तर बोलायचं उलट माझा प्रश्न असा आहे की जे आहे ठीक आहे जो आहे नाथाभो तसा असा आहे माझ्या प्रॉपर्टीची चौकशी आतापर्यंत पाच वेळा झालेली आहे दोन वेळा इन्कम टॅक्सने केली आपला एक दो हा दोन वेळा इन्कम टॅक्सने केली दोन वेळा अँटी करप्शन एक पुण्याचं आणि दुसरं नाशिकचं ह्यांनी केली आणि एक वेळी ईडीने केली सगळं दप्तर चेक केलं सगळं घर चेक केलं सगळे गोठे चेक केलं काय मिळालं आत्ता माझी एक विनंती आहे की माझी पाच वेळा चौकशी झाली तर गिरीश महाजनाने कबूल करू की माझी ओपन चौकशी करा ज्याला सांगायचं ज्याला द्यायचं ते द्या मी माझ्या हा मेहनतीनं कष्टानं पैसे कमवलेत हो तुम्ही कसे बोगस पैसे कमवले हो याचे उदाहरणं मी अनेक देऊ शकेल बी एच आरच्या प्रॉपर्ट्या कशा कमी दलावांमध्ये घेतल्या कुणा कुणाकुणाच्या नावावर घेतल्या ह्याची पण माहिती माझ्याकडे पूर्णपणे आहे आत्ता अगदी शहापूरला शहापूरची तर ताजी ता घटना आहे शहापूरला एक छोट्या धरणाचं काम होतं ज्याचं भूमिपूजन मी नव्याण्णवला केलं होतं त्यावेळेस माहिती होतं की इथं धरण होत आहे म्हणून त्या धरणा क्षेत्रामध्ये जयरीश महाजनांनी त्यानंतरच्या कालखंडामध्ये दोन हेक्टर जमीन विकत घेतली एका सोनार नावाच्या माणसाकडनं ते दोन हेक्टर हेक्टर जमीन विकत घेऊन त्याच्यावर आंबे लिंबू वगैरे लावल्याचं दाखवलं प्रत्यक्ष इतके आंबे आणि लिंबू त्याच्यामध्ये लागतात की लागतात हा संशोधनाचा विषय आहे पण ते दाखवलं आणि त्या जमिनीचे मग पाचपट रक्कम जे त्या ठिकाणी पहिल्यांदा साडेपाच कोटी नंतर साडेनऊ कोटी अपिलामध्ये पंधरा साडे चौदा कोटी हे त्याच्यामधून घेतले मग आत्ता एवढी मागणी दोन हेक्टर जमिनीची किंमत साडे चौदा रुपयेपर्यंत कोटीपर्यंत त्यांची जाऊ शकते आणि दुसऱ्याची जमीन घ्यायची त्याच्यामधून आपण मंत्री आहोत किंवा आमदार आहोत त्याचा दुरुपयोग करायचा आणि त्याच्या माध्यमातून असे पैसे काढायचे असे कितीतरी उद्योग दाखवता येईल जामनेर शहरामधल्या ज्या प्रॉपर्टी असेल बी एचआरच्या वगैरे अगदी गिरीश महाजनांच्या कार्यकर्त्यांनी विकत घेतल्या त्या जमिनी गिरीश महाजनांच्या किंवा त्यांच्या विशेष विषयच्या नावावर आहेत असं सांगण्यात आलं बरेचसे व्यवहार आहे सोदगिरण्याच्या खालची जमिनी ज्या ठिकाणी साखर कारखाना आहे तो साखरखाना बुडाला त्याच्या खाली कुणाच्या जमीन घेतलेल्या आहे कोणी घेतल्या आपल्या ठिकाणी कॉटनच्या संदर्भामध्ये तो कोणता कॉटनचं उद्योग आणणार होते टेक्स्टाईल पार्क त्यासाठीच संभावित जमिनी कुण्या कार्यकर्त्यांना घेऊन ठेवलेल्या आहे यांच्यामधून असे पैसे उभे करायच्या प्रॉपर्ट्या उभ्या करायच्या जम मा मुंबईसारख्या शहरामध्ये मोठ्या मोठे बंगले घ्यायचे राज्यपालांच्या राज्यपाल भवनाच्या शेजारी यांचा बंगला आहे म्हणजे भला ना मोठा कुठून हे आहे वेळ माझी चौकशी झाली पाच वेळा तुमच्या सूचनेनुसार तुम्हीच करायला लावली आता माझ्या सूचनेनुसार एक वेळ तर चौकशी करावं पण तुमची काय पुरावे असते ते द्यायला तयार आहे की कसे आले कसे आले पेन्शनर माणसाकडून एवढ्या मोठ्या कोट्यावधी रकमेची अपेक्षा कशी आली कोणत्या प असा काय व्यवसाय आहे गिरीश महाजनांचा माझ्यासारखं तर नाही की शेतीमधून मला काय मिळतील काय काय व्यवसाय परंतु अशाच मार्गाने पैसे कमावायचे उद्योग दुसऱ्याला सांगायचं आहे बरोबर नाही आहे उलट माझा आता असा हो आरोप आहे की हनी ट्रॅपमध्ये पकडलेला जो प्रफुल्ल लोडा आहे ही घटना घडली त्याच्यानंतर आठ दहा दिवसानंतर याची अंधेरीला नोंद झाली पहिली पंधरा दिवसानंतर अंधेरीला नोंद झाली मग पंधरा दिवस का लागले घटना घडली ती तारीख आणि ज्या वेळेस रजिस्टन झालं साकेनाके पोलीस स्टेशनला ती अंधेरीमध्ये ती तारीख बघा बरं तुम्ही पंधरा दिवस वाटा पाहिली का पाहिली कशासाठी पाहिली आणि मग त्याच्यावर जर झालं त्यानंतर तर लगेचच दुसरी तक्रार दाखल झाले पहिली पोस्कोच्या संदर्भामधली होती दुसऱ्या हनी ट्रॅपच्या संदर्भामधले होते माननीय मुख्यमंत्र्यांना विधानसभेमध्ये विचारलं होतं की अशा स्वरूपाचं हनी ट्रॅप वगैरे घडतात तर मुख्यमंत्री महोदयांनी सांगितलं होतं की ट्रॅपही नाही आणि हनीही नाही त्यावेळेस गुन्हे दाखल झालेले होते वास्तविक मुख्यमंत्र्यांकडे पुरेशी माहिती नसेल त्यावेळेस ज्याच्यावर हानी गु। ट्रॅफचे गुन्हे दाखल होते मग याच्यामध्ये विलंब का लागला नंतर लगेच पुण्याचा काय झाला याच्यामध्ये माझा सरळ सरळ असा आक्षेप आहे की ह्या ठिकाणी सरकारला त्याला त्याच्याकडनं काही मिळेल या दृष्टीनं प्रयत्न करण्यापेक्षा त्याच्याकडे जे मिळेल ते पुरावे नष्ट करण्यासाठी सरकार प्रयत्न करत आहे कारण त्याच्याकडे काहीतरी आहे तो म्हणतोय मी बटन दाबलं ते हिंदुस्थान देईल कोण कुणाचं काय आहे ट्रायडंट हॉटेलमध्ये काय काय केलं आहे मला माहिती आहे असं तो म्हणतो आहे तर त्यामुळे भीती सरकारला याची आहे यांचे मंत्री अडकलेले आहे आणि ते मंत्र्यांचे जर पुरावेसा बाहेर जगावर आहे आले तर आपलं काय म्हणून त्याला छडणं चालू आहे त्याने गुन्हे केले असतील तर त्याचं पाप तो भोगेल त्याने काही केलं असेल मुलींच्या संदर्भामध्ये काही वेगळे विषय त्याला त्याची कारवाई झालीच पाहिजे मुलींच्या संदर्भ कोणाला सूट नाही आहे दोन पेन ड्राईव्ह हे जप्त करण्यात आले त्यामध्ये काही अश्विल चित्रपती होत्या काही फोटो होते अशी एक चर्चा आहे आणि या सगळ्यांची जी सूत्र आहेत ते मुख्यमंत्री वैद्यकीय कक्षापर्यंत अशी एक राजकीय वर्तवण्यामध्ये जोरदार चर्चा आहे काय खरं म्हणजे या हनीमून प्रकरणामध्ये मुख्यमंत्री कार्यालयातील रामेश्वर नाईक याचंही बऱ्याचदा नाव घेतलं गेलं आणि हनी ट्रॅप काय म्हणतात हनीमून हनी ट्रॅप सॉरी तर त्याचंही नाव घेतलं गेलं आणि या ठिकाणी ज्यावेळेस प्रफुल्ल लोढाचा प्रवेश माननीय मुख्यमंत्र्यांच्या असं उपस्थितीत झाला त्यावेळेस हा रामेश्वर नाईक तिथे उपस्थित होता या रामेश्वर नाईकनेच मला धमकी दिली जीवे मारण्याची असा प्रफुल्ल लोढाने तो नि पोलीस स्टेशनला अर्ज केला होता मग ज्याने धमकी दिली की तू आमच्या विरुद्ध बोलू नको हे सगळं प्रकरण दाब आज माननीय मुख्यमंत्र्यांच्या कार्यालयामध्ये आहे त्यामुळे या प्रकरणामधून प्रकरणावर दबाव राहण्याची भीती आहे किती समोर येईल मला माहिती नाही पोलिसांनी पेन ड्राईव्ह वगैरे काही पकडलं असेल आणि त्याच्यामध्ये जर मंत्री एखादा दिसलात का त्याची ड्रष्टाय होईल अशी मला भीती आहे गिरीश भाऊंनी अजून एक व्हिडिओ जसे तुम्ही लोडांची काही व्हिडिओ समोर आणलेले होते तसे गिरीश सुद्धा समोर आणला होता एक व्हिडिओ की त्यांनी तुमच्यावरती आरोप केले होते की आपण खोट्या कारवायासाठी त्यांच्या घराच्या तपासण्या करायला लावल्या पोलिसांना त्यांची छळवणूक केली लोडांनी आरोप केला होता असं माझा कधीही केल्याचं मला आठवत नाही आणि मी त्या मानगडीत पडलोय नाही आणि करायची असेल तर खोल्या मनानं करणारा माणूस आहे मी असं मागून करणारा नाही आहे ह्याच्या ह्यांच्या सांगा मागून याला जेलमध्ये टाका याला ईडीमध्ये टाका याला खोट्या गुन्ह्यात अडकावा अशातला मी माणूस आहे तो आमने लढा आत्तापर्यंत लढलो त्या समोरासमोर लढलो यांच्यासारख्या मागून काढ्याने केले मी करायचे असेल तर समोर समोर करेल काय तो काय माझा नातेवाईक लागला आहे काय हो नाशिकमधल्या हॉटेलमध्ये मी कधीही भेटलो नाशिकमधल्या हॉटेलमध्ये मी कधीही लोडांना भेटलो नाही असा दावा जो आहे तो गिरीश महाजन करतायत जर असं कोणी बाहेर आणलं पुरावे दिले तर मी राजीनामा देईल असं देखील गिरीश महाजन म्हणतायत जसे पुरावे जमा त्या अँगलना काही आम्ही बघितलं नाही पण तसे परवा जमा करावे लागतील कारण हे तर निर्विवाद केलं प्रदेश हा जो प्रफुल लोडा आहे गिरीश महाजनच्या बंगल्यामध्ये सातत्यानं राहायचा मंत्री असताना त्यांच्याबरोबर राहायचा कुणीही सांगू शकेल तर त्याचा पुरावा शोधण्याचं काम नव्यानं करायचा कशासाठी त्याच्यापेक्षा याच्यातला जोड देऊन तो नंतर बघू काय करायचं त्यांनी सुद्धा एक फोटो पुढे आणलेला आहे की लोढा तुमच्या तुम्हाला गुलाबाचं असं मला काय मला माहिती नाही दिलंही असेल मला का मी नाही थोडीच नकार मी कोणतीही गोष्ट नकारली नाही ना मी असं थोडीच म्हटलं लोढा मला कधी भेटला नाही मी तर पहिल्या मुलाखतीत म्हटलं की तर माझाही फोटो असू शकतो लोढाबरोबर पहिल्या मुलाखतीत असू शकतं तो काय मोडा हा कुणाला फुल दिलं किंवा कुणाला फोटो बरोबर दिसतो हा प्रश्न नाहीच त्याने या संदर्भामधल्या सी डी यांनी तुमचे जे काय म्हणतात व्हिडिओ काय करू करून ठेवलेले आहे ते मिळवण्यासाठी जे तुमचे तनफान चालले आहे ना तो विषय आता बाकीचे विषय तुम्ही घेऊन समजा आता आम्ही त्या विषयावर बोलतच नाही आमचा मूळ विषय हाच आहे की हनी ट्रॅपच्या संदर्भामध्ये कोणकोण मंत्री त्याच्यामध्ये आहे याच्याकडे कोण ते पुरावे शोधणं आणि त्याच्यामध्ये निश्चित आपल्या विभागातले आहे असा विश्वास मला आहे कारण मी जरा जवळपास येऊन पोहोचलेलो आहे तिथे योग्य वेळी ज्यावेळेस येईल वेळ लागू शकेल पण माहिती आली की कधी मोकळ होणारच आहे हे जे प्रकरण आहे शेवटापर्यंत जाईल या दृष्टीने आमचा प्रयत्न राहील आता आपण जसं मग म्हटलं की त्या सिडी किंवा सगळ्यात चाललेला एकंदरीत जर हो या संपूर्ण प्रकरणाची आपण क्रोनॉलॉजी बघितली तर अधिवेशनाच्या आधी लोढांना अटक होते आणि त्यानंतर लोढांचा जामीन होईल की काय किंवा होऊ शकतो या भीती कुठे एकामागून एक ते जे गुन्हे दाखल होत आहेत तर कुठेतरी लोढांनी अधिवेशनाच्या काळात कि किंवा विरोधकांना माहिती देऊ नये किंवा त्याच्याजवळ जे काही मटेरियल आहे ते देऊ नये म्हणून त्यांना कुठेतरी एकामागून एक गुन्ह्यात अडकवलं जातं लोढांकडे असलेले जे काही मटेरियल आहे त्याने इतरांना देऊ नये आणि त्याने तोंड उघडू नये म्हणून त्याला वारंवार कस्टडीमध्ये ठेवण्याचा प्रयत्न आहे लोढा जर बाहेर आला ना आता जामीनवर असेल तर त्याच्यामुळे आणखी याच्यावरचा पर्दाफाश होऊ शकेल हंडे यांना त्यांच्याकडनं पुरावे घेऊन आपल्या ताब्यामध्ये घ्यायचे आहे आणि ते पुरावे नष्ट करण्याच्या दृष्टिकोनातून यांचा प्रयत्न आहे असा माझा खास आरोप आहे हो आपण जसं मगाशी सांगितलं की मुख्यमंत्र्यांनी विधानसभेत सांगितलं की ना मी ना ट्राय करतो परंतु गिरीश महाजनांनी माध्यमांशी बोलताना त्यांच्याकडून म्हणा किंवा बोललं कि गेलं की त्या नाशिकच्या हॉटेलमध्ये सात कॅमेरे लावलेले होते त्या हॉटेल मालकाला विचारा तिथं काय झालं कोण आलं म्हणजे अप्रत्यक्षरित्या त्यांनी नाशिकच्या त्या हॉटेलमध्ये ना हनी ट्रॅप सारखा प्रकार झाला याची कबुली दिली असं वाटतं का मी काय ऐकलं नाही आहे आहे गिरीश महाजन बोलले होते असं म्हणजे मी ऐकलेलं म्हणून सांगतो जरा गिरीश महाजनाने असं बोललं तर असेल तर गिरीश महाजनाने अप्रत्यक्षपणे या गुन्ह्यांची अशा स्वरूपाची पर ज्याला म्हणतो कबुलीत दिलेली आहे म्हणजे गिरीश महाजनांना माहीत आहे की इतक्या खोटीचे कॅमेरे लागलेले होते या ठिकाणी असं झालेलं होतं आणि ते या ठिकाणी असं बोलले अनवधनानं बोलले की खरं बोलले मला माहीत नाही परंतु या ठिकाणी जर ते बोलले असतील तर गिरीश महाजनांना शंभर टक्के या घटनेची माहिती आहे दुसरा कोणताच मंत्री बोलत नाही आणि मी कधी त्याच्या प्रॉपर्टी फॅपर्टीचे मुद्दे काढले तो काढायला लागला या याच्यापासून लक्ष वळवण्याचं काम तो करतोय मी नाही करत आहे या संदर्भामध्ये माझं लक्ष पूर्णतः आहे हनी ट्रॅपमध्ये हनी म्हणून म्हणून आपल्या ह्याच्यावर आहे आणि आम्हाला हे शोधून काढायचं आहे की कोण हा मंत्री होता तुम्हाला बोलायच्या आधी तुम्हीच म्हणता की आम्ही नव्हतो म्हणजे याचा अर्थ काय समजतो आम्ही त्याच्यातून काय असं तुम्हाला वाटतं की आहे का असं वाटतं की नाथा मुलात टार्गेट केलं मी माझं काम करतो आहे ना मी कधीही तुमच्या माझ्या मुला आता माझ्या मुलाविषयी बोललो परत जुना होतो की तुझ्यात ताकद असेल तुझ्यात हिंमत असेल आणि खऱ्या अर्थानं तुझे पत वरच्या बाजूला असेल तर त्याने माझ्या मुलाच्या खुनाची चौकशी की म्हणतो का आत्महत्येची चौकशी बी याकडून करावी नाथावत आहेर ना कारण गिरीश महाजन हे बोलतो कशामुळे माझं एकुलता एक मुलगा गेला त्याचं दुःख मला आहे पण गिरीश महाराजला मुलगाच नाही आहे त्यामुळे मुलगा तर दुःख काय असणार आहे त्याला आणि मी सात दिवसच नव्हतो मग तीन दिवस मी आधी नव्हतोच ना आणि त्याही नंतर असा कोणता नाथाभूला असं झाले की त्याचं हे करत बसू म्हणजे या रीतीनं असे करत राहायचे उद्योग तर चौकशी करा नाथाभाऊ लोटांगण घालता म्हणजे दिल्लीला आयुष्यात कधी कोणासमोर लोटांगण घातलं नाही आयुष्यात माझ्या माता शिवाय दिल्लीमध्ये जाताना अभिमानानं स्वाभिमानानं मी प चित्र चिठ्ठी देतो मला वेळ देतात तुमचे मग आजही देतात आजही तुमचे वरिष्ठ नेते नाथाभाऊला त्याच सन्मानानं त्याच या आजारानं आमच्याशी बोलतात त्यांना हे माहिती आहे की चाळीस वर्षाची हमाली न रक्ताचा पाणी न थांबवणं गेलं आहे आणि त्यांच्या बरोबरीला खांद्याला खांदा लावून काम केलेलं आहे ते विसरले नाही एखादा गद्दार विसरू शकेल पण त्यांनी माझं हे अजून विसरलं मी गेलो की नेहमी वरिष्ठांना भेटतो आणि ते मला वेळ देतात एक दहा वीस मिनिट पाच मिनिट का होईना जेवढा वेळेचा आम्ही चर्चा करतो ये आणि येतो ही गोष्ट लपलेली नाही तुम्हाला तरी अपॉइंटमेंट घ्यायला वेळ लागते कधी कधी तुम्हाला अपॉइंटमेंट नाकारली जाते याची किंमत गिरीश महाजनांची किंमत किती आहे जोपर्यंत देवाभाऊचा आशीर्वाद आहे तोपर्यंत गिरीश महाजनची किंमत आहे एक वेळ देवेंद्रजींना त्याच्या डोक्यावरचा हात काढला की गल्लीतल्या जग एखाद्या मागे शंभर कुत्र्याला जर घा बोलतात ना तसं याची हालत होणार आहे फक्त देवाभाऊचा घाबरून गोळी बोलायला तयार नसतो त्यांना सतत देवाभाऊ याचे पाठराखण करतात तसं त्याचं दिसत आहे मी देवाहून काही सल्ला वगैरे देणार नाही पण परिस्थिती पाहून ते जे योग्य तो निर्णय घेतील असे मला आशा आहे खूप सत्ता नसल्यामुळे आपण असं बडबड करतात किंवा आपलं मानसिक संतुलन तुम्हाला वाटतं का मानसिक संतुलन बिघडलं माझं बिघडलं का गरीचं बिघडलं मी तर स्थिर आहे विधानसभेमध्ये आवाज काढतो अच्छे अच्छे किट चढडी ढीज होऊ शे हे तुम्ही पाहिलं आहे महाराष्ट्रामध्ये शेतकऱ्यांचा शेतमजुरांचा विषय प्रखरपणे मांडताना माझ्या भाषणा आजही यूट्यूबला या अधिवेशनातले आहे मानसिक संतुलन त्याचं बिघडतं की त्याला घा हा ही शिगडी सापडली तर काय होईल मग माझं कसं होईल मी तर अनेक उद्योग राज्य आयुष्यभरात केले आहे गिरीश भाऊंची ख्याती फार उत्तम आहे तुम्ही जळगाव शहरामध्ये विचारले की अनेक ठिकाणी चांगल्या आदारांना बघित गिरीश भाऊंचं त्याने जर खाली आलेल्या काय म्हणतात त्या कॉमेंट्स त्या कॉमेंट्स जरी वाचल्या तर तुम्ही किती उत्तम दर्जाच्या जनमानसामध्ये लक्षात येईल त्यांची स्क्लिप आली की कॉमेंट वगैरे फक्त बाकी काय बना था बोलूच नका की त्या कॉमेंट्सवरून ठरवा गिरीश किती उत्तम कार्यकर्ता आहे आणि किती चांगलं मत त्या कॉमेंट्समध्ये लोक त्यांच्याविषयी व्यक्त करतात